वाल्मिक कराडनं उज्ज्वल निकमांसमोर वकिलांची फौज उभी केली, सुनावणीच्या पहिल्याच दिवशी मोठा निर्णय. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 3 महिने उलटून गेले आहेत. या हत्या प्रकरणाची सध्या न्यायालयीन एसआयटी आणि सीआयडी चौकशी सुरू असून एक आरोपी वगळता सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्यातच काही दिवसांपूर्वी या प्रकरणात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. यातून अनेक धक्कादायक खुलासे झालेत. खंडणीसाठीच ही हत्या घडवण्यात आली हे स्पष्ट झालं असून हत्येवेळीचे फोटो दोषारोपपत्रातून समोर आलेत. यामुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान बुधवार दिनांक 12 रोजी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी केज जिल्हा व सत्र न्यायालयात पहिली सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणीला संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख उपस्थित राहणार आहेत. तर पहिल्या सुनावणीला ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम हे उपस्थित राहणार नाहीत. तर वाल्मिक कराडनं आपला वकील बदललाय. आजच्या सुनावणीत नेमकं काय होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे चार्जशीट कोर्टामध्ये दाखल झाल्यानंतर आज पहिली सुनावणी होणार आहे. या सुनावणीला संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख हे स्वतः कोर्टामध्ये हजर राहणार आहेत. न्यायप्रविष्ट बाबी जाणून घेण्यासाठी न्यायालयात जाणं आवश्यक आहे, त्यामुळे आम्ही न्यायालयात जात असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. तर आरोपींना कोर्टात व्हीसीद्वारे हजर केलं जाणार असल्याचीही माहिती मिळते. वाल्मिक कराडनं वकील बदलला. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पहिल्या सुनावणीला उज्ज्वल निकम उपस्थित राहणार नाहीत. आज सरकारी पक्षाकडून सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे हेच सरकार पक्षाकडून बाजू मांडणार आहेत. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणांमध्ये वाल्मिक कराडची बाजू ॲडव्होकेट खाडे हे मांडणार आहेत. आतापर्यंत अशोक कवडे हे वाल्मिक कराडचे वकील म्हणून काम पाहत होते. मात्र यापुढे कोल्हापूर येथील वकील खाडे हे वाल्मिक कराडचे काम पाहणार आहेत. अशोक कवडे ऐवजी खाडे हे वाल्मिक कराडचे वकील म्हणून आज कोर्टात राहण्याची शक्यता आहे. काय म्हणाले सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे? आज 11 वाजता सुनावणी अपेक्षित आहे. आरोपींना जेलमधून केजमध्ये आणणार की नाही हा प्रश्न आहे. आरोपींच्या वतीनं त्यांचे वकील आज हजर होतील. आरोपींच्या वकिलांकडून काही अर्ज केले जाण्याची शक्यता आहे. हत्या प्रकरण बीडमध्ये चालवण्यासाठी एसआयटीनं अर्ज केला होता, त्यावर 18 मार्चला सुनावणी होणार आहे. आरोपींच्या वकिलांनी वेळ मागून घेतल्यानं 18 तारखेला सुनावणी पार पडणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. आरोपीचे वकील हे दोषारोपपत्रात नसलेल्या माहितीची मागणी करणार. दरम्यान आज पहिल्या सुनावणीच्या वेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींचे वकील हे दोषारोपात नसलेल्या माहितीची मागणी करणार असल्याची माहिती मिळते. साक्षीदारांचे जबाब आणि आरोपींचे जबाब यासोबतच आरोपींच्या ज्या फोन कॉलचा आरोपपत्रात उल्लेख करण्यात आलेला आहे त्या सगळ्या फोन कॉलचे सीडीआर आरोपींचे वकील मागणार असल्याचीही माहिती समोर येते.